नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. आज दिनांक एक ऑगस्ट दोन हजार चोवीस. चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे गहू. कमीत कमी दर आहेत दोन हजार चारशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर आहेत दोन हजार चारशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार चारशे पन्नास रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत दोन हजार पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर आहेत दोन हजार तीनशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार दोनशे रुपये. पुढील पीक आहे लाल हरभरा. कमीत कमी दर आहेत सहा हजार बेचाळीस रुपये, जास्तीत जास्त दर आहेत सहा हजार पाचशे छत्तीस रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत सहा हजार चारशे पंधरा रुपये. पुढील पीक आहे लाल तूर. कमीत कमी दर आहेत नऊ हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत दहा हजार आठशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दहा हजार तीनशे रुपये. पुढील पीक आहे पांढरी तूर. कमीत कमी दर आहेत नऊ हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत दहा हजार सातशे साठ रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दहा हजार एकशे तीस रुपये. पुढील पीक आहे करडई. कमीत कमी दर आहेत चार हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत चार हजार सातशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार सहाशे रुपये. पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहेत चार हजार एकशे पंच्याहत्तर रुपये, जास्तीत जास्त दर आहेत चार हजार तीनशे दहा रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार दोनशे पंचेचाळीस रुपये. तर हे होते आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव. असंच अपडेट तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती दररोज पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.